भाई, नाव कितें तुमचें?
नाव विष्णू च्यारी.
तुमी केन्ना पासून हे गणपती आतां करतात?
आतां म्हाका जाली पंदरा पंदरा वर्सां जालीं करता.
सुरवातीक खंय शिक्षण घेतलें तुमी मुर्ती करपाचें?
शिक्षण आमचे मामागेर घेतलेलें, कामुर्ली.
कामुर्ली.
हय, कामुर्ली मामा कडेन आमच्या शिक्षण.
आनी सुरवातीक कितले गणपती केल्यात?
सुरवातीक आमी आमचे कडेन धा बाराच गणपती आसले.
आनी आतां सद्या कितले करतात?
आतां आमचे कडेन शंबर एक गणपती जाता.
शंबर एक.
हय, शंबर एक.
सगळे मातयेचे गणपती.
हय, सगळे मातयेचे.
आतां आमी काही ठिकाणी पळयतात, काही गणेश मुर्तीकारां कडेन सद्या मातीच ना थंय अवेलेबल, म्हणजे माती तेंच्या थंय चित्रशाळेन दिसना आनी तेंचे कडेन भरपूर गणपती आसता मागीर विक्रीक. ते ते कदाचीत प्लास्टर ऑफ पॅरीसचे मुर्त्यो विकते हाडटा आसतले.
हय हय.
त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मुर्त्यांचो आनी ह्यो मातयेच्यो मुर्त्यो तेचो तुमचेर काय परिणाम जाता?
ना, तसो परिणाम जायना तसो आमचेर. आतां हे आमचे कडेन जांकां मातयेचे गणपती जायना ते आमचेच कडेन येतात.
मातयेचेच व्हरतात.
परिणाम म्हणजे कशें, आमकां जाय तसो आमचो बिजनस वाडोवंक मेळना प्लास्टरचे गणपती मार्केटान आसल्या कारणान.
आं,
म्हणजे आमी जर बिजनस वाडयतले, वरसभर जर काम करतले जाल्यार ते आमी करूं शकना. तीन म्हयन्याच्या कामाचेर आमचो अवलंबून रावचें पडटा, बाकी काय त्या त्याच्यार आमी आसा पयलीं मॅकॅनीक काम करी हांव.
ओके, तीन म्हयने. ओके, आनी कितें करता तुमी मागीर?
सद्या तशें काय काम धंदो म्हाजो असो बारीक बारीक आसता.
हय. सरकार कडसून कितें मेळटा तुमकां हस्तकला महामंडळा कडल्यान बी?
ना, आतां ते गण गणपतीची देणगी मेळटा ना, दोनशे दोनशे रुपयान गेल्या वर्सा मेळ्ळ्या ती ती मेळटा.
हय, दोनशीं रुपया. हय. मातये खातीर मशिनरी बी मशिनां?
ना, मशीन ना, हांवेनूच स्वता घेतलेलें मशीन. आतां चार वर्सां जालीं म्हाजे कडेन आहा.
आं, तुमचे कडेन आहा.
तेंच्यांनी दिवंक ना म्हाका तशें मशीन.
तुमी तशें बी एप्लाय केल्ले अपेक्षा बी आसली सरकार कडल्यान?
अपेक्षा म्हटल्यार सांगलेलें म्हाका आर्लेकर सरान, जर जाय जायत पडले जाल्यार दितलो म्हूण, पूण आजून कांय दिवंक ना.
दिवंक ना.
हय, तशें.
आनी तुमकां कोण कोण मदत करता हे मुर्ती करपाक?
मुर्ती करपाक हे आमचे मित्र मंडळी आसतात, म्हणजे साचे काडप, पेंट मारप, हेच ते म्हणजे बारीक बारीक मदतीक आसतात सगळे.
हय. आं,
म्हणजे घडवणारो असो कोण ना, म्हणजे हात म्हणजे जोड जोडपी काम असो एकटो एकटोच करचें पडटा म्हाका, एकटेच करचें पडटा.
हे कोण? आं, जोडपी कोण? तुमी एकटेच करतात. कितलो टायम दितात तुमी मुर्ती करपाक?
दिसाक तीन मुर्ती काडटा हांव तशें दिसाक धरले जाल्यार तशें.
दिसाक तीन मुर्त्यो. हय. तरी सुरवात के सकाळी केन्ना पासून करता?
सकाळी आमी कशें रात्री उशिरा पर्यंत रावता आमी, अडीच पर्यंत वगैरे, आनी सकाळी आमी णव धा अकरा पर्यंत काम चालू जाता, परत घरा कडेन कामां आटपून बी येता.
रावता. ओके, आतां ही सद्या मुर्ती आसा पळय, ही मुर्ती तरी करतलो जाल्यार हातीन करतलो जाल्यार कितले दीस लागोंक शकता?
हातीन करतलो येदी मुर्ती अडीच फुटाची ना जाल्यार कमीत स एक एकदांच जर घडयतलो जाल्यार तुका एक दीस पुरो, पण तशी हळूहळू घडोवची पडटा ती, त्यामुळे दोन ते तीन दीस वयतात.
एक दीस पुरे. हय, दोन तीन दीस.
कारण मुर्ती जर फूल उबी केली तर ती परत उबी रावना हातींतली, ती कोसळो शकता, म्हणून ते रावन रावन काम करचें पडटा.
तुमचे मुर्ते खंय खंय मागणी आसा सद्या?
सद्या म्हाजे आतां नादोडा, वास्को मेरेन सुद्दां म्हाजे कडेन एक एक हा वयतात.
वयतात.
ने नेरूल, का कांदोळीम अशे जायत्या ठिकाणी अशे एक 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 मुर्ती वयता.
ही सद्या माती खंय एवेलेबल आसता तुमकां? माती चिकण
ही आमी मात ही माती मांजरेसून घेतल्या. हय, मांजऱ्या मेळटा सद्या.
मांद्र्यासून मेळटा. हय.
आदी वारखंडा मेळा, ते आतां बंद जाल्या, त्यामुळे मांजरेसून हाडची पडटा.
बंद.
आनी मांजरेच्या मातयेन जरा गुण आसता, त्यामुळे आमचें काम कशें, आमी कितकेय जरी लीप केलें ना की सुकल्या नंतर जरा दगड वयर येता.
गूण आसता.
हय, तोच एक प्रश्न आसता. बाकी तशें कामान आमच्या काय विशय ना, काम जाता बरें.
सामान कांय ना. आनी ल्हानान ल्हान मुर्ती आनी व्हडल्यान व्हडली कितल्या फुटाची करतात तुमी?
लास्ट म्हाजे कडेन साडे तीन फूट, त्याच्या वयर ना.
साडे तीन फूट. सार्वजनीक बी केन्ना केला मुर्ती?
हय, एका वर्सा सार्वजनीक केल्लो हांवें बाजारांतलो लोक लोकमा लोकमान्याचो केल्लो.
बाजार पेठेंतलो लोकमान्याचो.
हय, तर पण तो एकदांच घेतलो घेवंक म्हणजे कशें जाता, त्या खातीर मनीस उखलपी जाय, साचे मोठे मनीस ना जाल्यार ते येद्या व्हडले गणपती उखलूंक करूंक त्रास जाता.
मनीस उखलपी जाय
बाकी काय ना, तशें करूं शकता आमी, अशें हें ना. आनी जागो बरो जाय तेका, ओपन स्पेस जाय.
जागो बरो जाय.
ह्या क्षेत्रान करियर करतलो जाल्यार कितें करचें पडटलें?
ह्या क्षेत्रान तशें करियर जर करतलो न्हू, मेन म्हणजे आपल्याक स्वताची जागा जाय.
जागा अवेलेबल.
मेन रोडार जर जागो आसात न्हू, तूं वरसभर जाय तितके मातयेचे गणपती कर आनी तूं खंयसरूय घाल.
ओके.
हय, म्हणजे तूं कोणाक जाय जाल्यार हाफ विदावट पेंटींग दिवं शकता, अशेंय करूं शकता. तूं स्वताय करूं शकता. तिनशे चारशे पांचशे मातये जर गणपती करीत मातयेचे जाल्यार ते खपतले ही गॅरंटी आहा. तसो लोकांची खूब मागणी आहा मातयेची. लोक फक्त कशे मोठो गणपती उखलूंक त्रास जाता म्हणून व्हरोंक करिना, बाकी मातयेची गणपती सगळ्यांकूच जाय.
Okay, yes, thank you. नमस्कार, आमी आयज आसात पेडणे बाजारपेठेंत आमचे एक जाणकार आनी दिग्गज जे चिकण माती पासून मुर्ते तयार करपी विष्णू च्यारी हांच्या गणपतीच्या चित्रशाळेंत आसात. ते फाटली वीस वर्सां सावन फक्त चिकण माती पासून मुर्त्यो कशे बरे करप ते आपल्या ग्राहकांक अर्थात गणेश भक्तांक बरे दिसतले कशे, सुबक कशे दिसतले हाचो ते विचार करतात आनी ते चिकण माती पासून मुर्ती तयार करतात. देडशी किंवा दोनशे पेक्षा जास्त मुर्त्यो ते आपल्या चित्रशाळेत करत असतात आणि सरकारा कडल्यान वेगवेगळे येवजणे सुरू आसतात. ते येवजणे प्रत्येक गणेश मूर्तिकारा कडेन पावतात अशें ना. ते येवजण पावोवपा खातीर जी सरकारची वेगवेगळी खातीं आसतात, अधिकारी आसतात, त्यांनी अधिकाऱ्यांनी ती पावोवपाची गरज आसा. आयज चिकण माती पासून मुर्ती तयार करपी खूब कमी आसात, ते खरे मुर्तीकार आसात. पूण आयज आमी जर बाजारान गेले जाल्यार बाजारान व्हडा प्रमाणान प्लास्टर ऑफ पॅरिसच्यो मुर्त्यो विकपी वेवसायीक आमकां पावलो पावली दिसतात आनी त्या ह्या वेवसायातून जे चिकण माती पासून मुर्ती तयार करतात आनी जो आपलो उदरनिर्वाह ह्या मातीच्या मुर्त्या पासून करतात तांचेर बरोच परिणाम जाता. आयज काल बाजारान जे हलके मुर्ती येतात ताका रंगोवपाकूय कमी आनी जे बाजारान उपलब्ध आसता ती मुर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसची खूब सवाय पडटा आनी मागीर ग्राहकांक मातर ती चडान चड पयशे घेवन विकतात. पूण जे चिकण मातीचे मुर्त्यो तयार करतात तांकांय वेगवेगळ्यो समस्या निर्माण जायत आसात. सरकारा कडल्यान एका मुर्ती फाटल्यान तांकां दोनशी रुपया अनुदान दितात. ते अनुदान वाडोवन जर सरकारान तांकां दिलें आनी चिकण माती कांय वेळार बरी उपलब्ध जायना, ती माती उपलब्ध करची गरज आसा. आमचो विष्णू च्यारी हांचे कडेन संवाद सादतना तांणी सांगलें की कामगार ह्या वेळार उपलब्ध जायनात, जागो वेवस्थीत मेळना, पूण आपूण फक्त ह्या मुर्तीचेर तीन म्हयने हे मुर्तीचें काम करतात आनी आपलो उदरनिर्वाह घर संवसार ह्याच मुर्तींचेर चालू आसता. साडे तीन फुटाची आपण सगळ्यात व्हडली मुर्ती करता. ह्या पयलीं तांणी भौशीक सार्वजनीक आमची मुर्ती पेडणे बाजार पेठेन जो लोकमान्य गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट आशिल्लो तांची मुर्ती तांणी स्वता तयार केली. पूण व्हडली मुर्ती करतना खूब अडचणी येतात आनी ल्हान मुर्ती करतना जे परिश्रम घेवचे पडटात ती तेवढेच परिश्रम व्हडल्या मुर्तींकय घेवचे पडटात. सरकारान जे खरे माती पासून जे मुर्ती तयार करतात तांकां चड आर्थीक मदत दिवपाची गरज आसा. सरकार काय सगळ्यांक कलाकारांक सरकारी नोकरी दिवंक शकना, पूण जे खरे कलाकार आसात आनी ते कलाकार नवीन कलाकार घडोवंक शकतात आनी सरकारी नोकरीच्या फाटल्यान न धांवता जे प्लास्टर ऑफ पॅरिसच्यो मुर्त्यो करून जे गण वेवसाय करतात तांचेर नियंत्रण हाडटलो जाल्यार अशा खऱ्या मुर्तीकारांक सरकारान आर्थीक अनुदान दिता बरोबरच तांकांच सांगपाचें, जितले गोंयान घरां आसा आनी घरा घरा कणकणी जे गणपती पुजतात त्या सगळ्या घरा घरांनी फक्त मातीचे मुर्त्यो पावयतले आनी त्या नजरेतून जर नवीन कलाकार घडयतले जाल्यार हे जे जाणकार कलाकार आसात त्या कलाकारांक प्रोत्साहन दिवपाची गरज आसा आनी त्या नजरेतून सरकारने पावलां उचलून हे गणपती करचे अशी आमी ह्या माध्यमांतल्यान मागणी करता. हांव निवृत्ती शिरोडकर.